Ramakrishna हरिमाऊली. हरिओम उत्सव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आशाताई थापडे आज आपल्याला सासू सुनेचे गमतीदार भारुड ऐकवणार आहे. भारुड खूप छान आहे, तुम्ही या भारुडामध्ये रंगून जाल. असेच भक्ती व्हिडिओ ऐकण्याकरता जर का आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल माऊली, तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब तसेच बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.
सून आली मला ग बाई, मी काय सांगू तुला. सून आली मला ग बाई, मी काय सांगू तुला. मी काय सांगू तुला ग बाई, मी काय सांगू तुला. काय सांगू तुला ग बाई, मी काय सांगू तुला. सून आली मला ग बाई, मी काय सांगू तुला. सून आली मला ग बाई, मी काय सांगू तुला. हो हो हो. अहो, सून आली माझ्या घरा, सुनेने दिला माझ्या हातात खडा. सून आली माझ्या घरा, सुनेने दिला माझ्या हातात खडा. अन सून आली मला ग बाई, मी काय सांगू तुला. सून आली मला ग बाई, मी काय सांगू तुला. हो हो हो. अहो, झाडून झाडून दुखली माझी कंबर, झाडून झाडून दुखली माझी कंबर. अन म्हणते सुनबाई, आत्याबाई भांड्याला लावा नंबर, आत्याबाई भांड्याला लावा नंबर. अन सून आली मला ग बाई, मी काय सांगू तुला. सून आली मला ग बाई, मी काय सांगू तुला. हो हो हो. अहो, भांडे घासून दुखले माझे हात, भांडे घासून दुखले माझे हात. आणि म्हणते कशी सुनबाई, धुन पडलं सासूबाई बाथरूमात, धुन पडलं सासूबाई बाथरूमात. आणि सून आली मला ग बाई, मी काय सांगू तुला. सून आली मला ग बाई, मी काय सांगू तुला. हो हो हो. अहो, धुन धुवून घातलं मी गच्चावर वाळू, धुन धुवून घातलं मी गच्चावर वाळू. आणि म्हणते कशी सुनबाई, सासूबाई दळण चाळा हळू हळू. म्हणते कशी सुनबाई, सासूबाई दळण चाळा हळू हळू. अन सून आली मला ग बाई, मी काय सांगू तुला. सून आली मला ग बाई, मी काय सांगू तुला. सून आली मला ग बाई, मी सांगू तुला. हो हो हो. अहो, दळण चाळून झाले, दळणातले नाही दिसले मला खडे. अहो, दळण चाळून झाले, पण दळणातले नाही दिसले मला खडे. एका जनार्दनी काय सांगू सासू सुनीचे पवाडे. एका जनार्दनी काय सांगू सासू सुनीचे पवाडे. अन सून आली मला ग बाई, मी काय सांगू तुला. सून आली मला ग बाई, मी काय सांगू तुला. काय सांगू तुला ग बाई, मी काय सांगू तुला. काय सांगू तुला ग बाई, मी काय सांगू तुला. अन सून आली मला ग बाई, मी काय सांगू तुला. सून आली मला ग बाई, मी काय सांगू तुला.